नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये जीवा आशिषवर खूप भडकलेला असतो, कारण तो नंदिनीबद्दल वेडंवाकडं काहीतरी बोलायला लागलेला आहे. आशिष आणि जीवामध्ये भांडणं लावत रम्या मात्र त्याची मजा घेत आहे आणि तिला खूप भारी वाटत आहे ह्या दोघांचे भांडणं बघून. जीवा आशिषला जीवे मारण्याची धमकी देतो आणि नंदिनीबद्दल तू एकही शब्द बोलायचा नाही. विक्रम ऑफिसमध्ये आल्यानंतर आरडाओरडा दिसतो आणि सगळ्यांना तो ओरडतो. नेमकं तुम्हाला काम करायचे की नाही अशा भाषेमध्ये जीवाशी खूप रूढपणे विक्रम जीवाला बोलायला लागतो. तर जीवा खरं काय कारण आहे ते विक्रमला सांगू शकणार नाही आणि विक्रमसुद्धा जीवाचं एकही ऐकून घेणार नाही. विक्रम जीवाला म्हणत असतो, तू ठरवलंच आहेस का माझं ऐकायचं नाही आणि तुला कामच करायचं नाही म्हणून. पार्थला त्याची चूक कळाली आहे आणि पार्थ काव्याजवळ बसून सॉरी काव्या असं म्हणतो. त्यानंतर काव्या म्हणते, तुम्ही मला सॉरी म्हणायची काय गरज आहे, चूक तर माझी होती. हो बरोबर आहे, तुम्ही माझी मैत्रीण आहात ना, त्यामुळे तुमची चूक काय आणि माझी चूक काय, ती चूक माझीच झाली, त्यामुळे तुम्हाला सॉरी म्हणतोय मी. पार्थचा राग गेल्यामुळे काव्या मात्र खूप खुश होते. तर नंदिनी जीवाला फोन करून विचारत असते, जीवा तुमचं ऑफिसमधलं काम कसं चालू आहे? त्यानंतर जीवा म्हणतो, एकदम व्यवस्थित आहे, माझी कॅबिन, माझं ऑफिस खूप छान काम चालू आहे आणि सगळं काही व्यवस्थित आहे. नंदिनी म्हणते, तुम्ही खुश तर आहात ना जीवा, तुम्ही फक्त वरल्या वरल्या मनाने माझ्याशी बोलू नका. ऑफिसमध्ये घडलेली घटना जीवा नंदिनीला सांगू शकेल का? धन्यवाद.